चला तर मग आज बनवूया वर्षभरासाठी बटाट्याचे वेफर्स. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. इथे मी मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे आणि त्या सर्व बटाट्याची साल काढून घ्यायची आहेत. 10 किलो बटाट्याचे मी चिप्स बनवणार आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार बटाटे वापरू शकता. सर्व बटाट्याची व्यवस्थित साल काढून घ्यायची आहेत आणि नंतर स्टीलची, प्लास्टिकची किंवा लोखंडी जी खिसणी असेल त्या खिसणीने आपण बटाट्याचे चिप्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, अगदी सहज मस्त असे हे एकदम पातळ पातळ बटाट्याचे चिप्स तयार होतात. एकदम एकसारखे येतात आणि मस्त पण होतात. आता 2 पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि तिसऱ्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. सर्व चिप्स पाण्यामध्ये टाकून त्यामध्ये एक तुरटीचा खडा टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी रात्रभर असंच ठेवून देणार आहे. तुम्ही जर ताबडतोब बनवणार असाल तरी पण एक तासभर त्यामध्ये तुरटीचा खडा टाकून ठेवा, म्हणजे चिप्स छान येतात. आता एका पातेल्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी उकळायला ठेवायचं आहे. पाणी उकळते तोपर्यंत रात्री खिसून ठेवलेली चिप्स बघूया. मस्त असे जसे ठेवले होते तसेच आहेत. आता आपण हे एका जाळीमध्ये किंवा चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. मी चिप्स जास्त आहे त्यामुळे मोठी जाळी घेतलेली आहे, त्यामध्ये हे सर्व चिप्स मी टाकून घेणार आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पाणी पण उकळलेलं आहे आणि सर्व जे चिप्स होते त्यामधलं पाणी पण निघून गेलेलं आहे. आता उकळलेल्या पाण्यामध्ये आपण हे चिप्स घालून घेऊयात आणि मस्त असं जाळीने याला एकदा मिक्स करून घेऊयात, म्हणजेच पाणी थोडं वरती येईल. छान उकळी फुटू देऊयात आणि उकळी फुटली की यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. मी साधंच मीठ वापरलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही जे सेंधा नमक असते ते वापरू शकता. तर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं छान असं या पाण्यामध्ये आपण हे उकळून घेणार आहोत. आता एकदा चेक करून बघूयात की चिप्स कसे झाले आहेत. जास्त पण शिजू द्यायचे नाही आणि कमी पण असू द्यायचे नाहीत. अशा पद्धतीने झाले की आपण हे काढून घ्यायचे. गॅस बंद करायचा आणि नंतर काढून घ्यायचे. गॅस जर चालू राहिला तर जे शेवटचे चिप्स असतात त्याचे तुकडे पडायची मात्र भीती असते, त्यामुळे गॅस बंद करून घ्यायचा आणि जितके लवकर काढता येतील तितके सर्व पाणी काढून जे चिप्स असतात ते काढून घ्यायचे आहेत एका जाळीमध्ये. तर याच पद्धतीने मी सर्व चिप्स काढून घेतलेत आणि जे उरलेले चिप्स होते ते त्याच पाण्यामध्ये गॅस चालू करून परत वाफलून घेतले. तर मस्त असे चिप्स वाफलून झाले की छान असे कापड किंवा जे तुम्ही साडी वगैरे वापरत असाल त्याच्यावर वाळू घालायचे आहेत. मी सर्व चिप्स मस्त असे वाळू घालून घेतलेले आहेत. एकदम मोकळे मोकळे वाळू घालायचे म्हणजे चिटकणार नाहीत. छान असे कडकडीत 2 दिवस उन्हामध्ये तापवून घेतले. बघू शकता तुम्ही, मस्त असे चिप्स तयार झालेले आहेत. एकदम पातळ झालेत, अजिबात जाड वगैरे झालेले नाहीत आणि तुरटी टाकल्यामुळे तर मस्त असे एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत. तर आता आपण हे तळून पण बघूयात. एकदम मस्त असे चिप्स तर कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल कडकडीत तापलं की त्यामध्ये चिप्स घालून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. तेलात टाकताच अगदी दुपटीने फुलतील असे हे जे चिप्स आहेत तयार होतात. बाहेरून आणण्याचीही गरज पडत नाही. घरी जर असले मग पार्टी असो किंवा उपवास असो, कधी पण तळायला सोपे जातात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. हवे तेवढे चिप्स तळून घ्या आणि लाल मिरची पावडर घालून घ्या आणि एन्जॉय करा.